दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंतीच्या सर्वांना गजाननमय शुभेच्छा. मी प्रगती पाटील तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आपण आहोत dahanu येथील श्री गजानन महाराज मंदिरामध्ये आणि आज इथे gajanan maharaj मंदिरामध्ये दत्त जयंतीचा सुंदर असा कार्यक्रम पार पडला आहे. तर आपल्याबरोबर आहेत इथले महाराज. तर महाराज, सगळ्यात पहिला तुम्हाला दत्त जयंतीच्या खूप शुभेच्छा.
तुला पण दत्त जयंतीच्या शुभेच्छा आणि या चॅनलच्या माध्यमातून बघ बघणाऱ्या सर्व दर्शकांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज या dahanu येथील gajanan maharaj मंदिरामध्ये गेली साधारणतः एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून मंदिर स्थापन झाल्यापासून हा दत्त जयंतीचा उत्सव दरवर्षीप्रमाणे खूप मोठ्या उत्साहात साजरा होतो. आणि या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे गेली सात दिवस म्हणजे चव गेली सात दिवस आठ तारखेपासून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या दत्तमंत्राचा अखंड वीणा घेऊन जप झालेला आहे गेले सात दिवस. त्या जपाची सांगता सकाळी नऊ वाजता झाली. त्यानंतर हरिभक्त पारायण ज्योत्स्नाताई मोदले यांच्या सुश्राव्य कीर्तनाने या कार्यक्रमाची सांगता झाली. दत्त जयंतीचा उत्सव पार पडला. सर्वांना एक पुन्हा सांगणं आहे की उद्या या दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने उद्या दत्तयाग आहे. सकाळी साडेदहा वाजता श्री सत्यगजाननाची पौर्णिमेची पूजा आपल्या दरवर्षी प्रमाणे दर महिन्यातली सत्यगजाननाची पूजा आहे आणि त्यानंतर सर्व भाविकांना महाप्रसाद आणि भंडारा आयोजित केलेला आहे.
बरोबर
साधारणतः दीड वाजता महाप्रसाद महाप्रसाद आणि भंडारा होईल. तर सर्वांनी या संधीचा लाभ घ्या आणि दत्ताचा आशीर्वाद घ्या, कारण दत्तप्रभू हे या कलियुगातील अतिशय जागृत असं दैवत आहे.
बरोबर,
तीन देव ज्यांनी एकत्रपणे तिन्ही देवांनी ब्रह्मा विष्णू महेश यांनी एकत्रितपणे एकत्र त्यांची शक्ती श्री दत्तांमध्ये आहे असा हा दृढ विश्वास आहे. आणि या मंदिरात हा उत्सव दरवर्षी साजरा होतो. मी या उत्सवाच्या निमित्ताने प्रगती पाटील हिला ही दरवेळी आमच्या मंदिरामध्ये येते आणि आमचे उत्सव नेहमी कव्हर करते.
ही माझ्याकडनं सेवा आहे.
या चॅनलच्या माध्यमातून लोकांपर्यंत या मंदिरात चालणाऱ्या उत्सवाची माहिती मिळावी आणि जास्तीत जास्त भक्तांनी या मंदिरातील होणाऱ्या सर्व उत्सवांना येऊन कृपा आशीर्वाद घ्यावेत महाराजांचे, गजानन महाराजांचे. आपण पुन्हा एकदा महाराजांचा जयकार करूया.
हो हो
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री gajanan maharaj की जय. समर्थ सद्गुरु श्री गणेशानंद सरस्वती महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
धन्यवाद.
पहिल्या दिवशी पहिला दिवस ब्रह्म विष्णू आणि महेश तिन्ही देवांचा अवतार खास. अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचा लागला छंद, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचा लागला छंद, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटात, नगर जनासी सुंडवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनासी सुंडवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी चंद्रपूजेचा प्रकाश पडला माली सूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो हिरा रत्नाचा, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी आली, तेहतीस कोटी देव भेटीला आली, जय दत्त नावाने नगरी दुमदुमली, शेष नागिनी गुंफिली वेली, जो बाळा जो जो रे जो. शेष नागिनी गुंफिली वेली, जो बाळा जो जो रे जो.
अमृत निशिनी जन्म मृत्यू चुकवावा देवा, जन्म मृत्यू चुकवावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. आत्मसुखाची हीच विनंती, आत्मसुखाची हीच विनंती, वियोगनाथ व्हावा देवा, वियोगनाथ व्हावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. सहवास तुझाची घडावा देवा, सहवास तुझाची घडावा देवा, प्रसाद हा मज द्यावा देवा, प्रसाद हा मज द्यावा. समर्थ सद्गुरु श्री gajanan maharaj की जय. मंगलमूर्ती मोरया, महारुद्र हनुमान की जय. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु स्वामी गणेशानंद सरस्वती महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम नमो
सद्गुरु श्री गजानन बाबा. ओम नमो श्री
नमस्कार श्री गजानना. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणयनाशाय गोविंदाय.
नमो नमः.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
शब्द अनुमाना सुरवर मुनी समाने जाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आरती ओवाळीता हरी चिंता. जय देव जय देव. अभ्यंगाची तैसे कळे जन्म मरणाचा फेरा अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता आम्ही दत्ता आरती ओवाळीता हरी चिंता. जय देव जय देव.
झाली बोलवण एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओम स्वामी गोविंदा. आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव जय देव.
जय.
स्वरूपा स्वामी गणराया अवतरला त्रिभुवन गडमुरकाराया. जय देव जय देव जय जय साधित स्वरूपा स्वामी गणराया अवतरला त्रिभुवन गडमुरकाराया. जय देव जय देव निर्गुण ब्रह्म सनातन अविनाशी क्षणात आले जीवन निर्मल.
वारुण केले कैका संपन्न सर्वे भक्तावारी विठ्ठल दर्शन. सिंधू आकर्ण नौका चरण स्वामी दास नाथ करा कवना. जय देव जय जय सात्विक स्वरूपा स्वामी गणराया, अवतरला श्री गुरुवर ताराया. जय देव जय देव. सद्गुरुरायाची गजानन बाबाची मनोभावे सेवा करुनी अर्पितो चरणापाशी. तो आरती सद्गुरुरायाची गजानन बाबांची मनोभावे सेवा करुनी अर्पितो चरणापाशी. अंतरातील मुक्त करावे मजला बाबा, मुक्त करावे मजला. गण गण गणात बोते या मंत्राचा हो मजला. करीतो आरती सद्गुरुरायाची गजानन बाबांची मनभावे सेवा करुनी अर्पितो चरणापाशी. बाह्य विषय सुखाची जीवनात आवडी बाबा आवडी. करीतो आरती सद्गुरुरायाची गजानन बाबांची मनभावे सेवा करुनी अर्पितो चरणापाशी. या सुंदर मानव देहात सदा घडो सत्संगती बाबा, सदा घडो सत्संगती. संत बोधामय गुरुनी जीवनात वाढो सद्भक्ती. करीतो आरती सद्गुरुरायाची गजानन बाबांची मनभावे सेवा करुनी अर्पितो चरणापाशी. श्री गजानन पारायण नामाचा निरंतर ध्यास लाभो बाबा, निरंतर ध्यास लाभो. सर्वामुखे तुझ्या नित्य कर्म शुद्ध व्हावे. करीतो आरती सद्गुरुरायाची रायाचे गजानन बाबांचे मनभावे सेवा करणे अर्पितो चरणापाशी. श्री सद्गुरु गजानन बाबा चरणी हीच एक प्रार्थना, बाबा हीच एक प्रार्थना. स्वामी म्हणवे अंत समयी दृष्टी द्यावो म्हणजे तुझे नाम, हीच एक आकांक्षा. करीतो आरती सद्गुरु रायांचे गजानन बाबांचे मनभावे सेवा करणे अर्पितो चरणापाशी. तुझ्या वंदित पाया आवडी आपुली विश्वमोहिनी माया ऐक राया. मी मुरली नगेन सर्व शक्ती तो समाधी देवा विश्वमोहिनी माया ऐक राया. करो सदा साधु संग नको विषय प्रसंग प्रेमा तुझारी वैराग्य अभंग ऐक राया. तुझ्या वंदित पाया आवडी आपुली विश्वमोहिनी माया ऐक राया. वाटते नित्यवाये तुझे साधू गुण गावे मन हे आवडेना सांग काय करावे ऐक राया. तुझ्या वंदित पाया आवडी आपुली विश्वमोहिनी माया ऐक राया. करिता काम समतुझे नाम गजानन भक्त मोरा पुरविसी काम ऐक राया. तुझ्या वंदित पाया आवडी आपुली विश्वमोहिनी माया ऐक राया.
ब्रह्मांड
आरती आनंद कंदा, स्वामी गणेशानंद, गण गण गणांत बोते मनी भावरंगी आरती आनंद कंदा, स्वामी गणेशानंद, गण गण गणांत बोते मनी भावरंगी. आरती आनंद कंदा, स्वामी गणेशानंद, गण गण गणांत बोते मनी भावरंगी. आरती आनंद कंदा.
महाराज विराजिता सुंदरा भक्त गण वंदिती चरण धन्य तो युगावतारा. जय जय कर्पूर गौरा, जय जय कर्पूर गौरा, साई जय जय कर्पूर गौरा. मती मंद झालो पती पार करी संसारा, काशी सुखात्मज मागते तुझ त्या चरणी मज तारा. शंभो जय जय कर्पूर गौरा, जय जय कर्पूर गौरा, साई जय जय कर्पूर गौरा. प्रेमे अनन्य आनंद त्वमेवाय नममेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव त्वमेव वाचा मम वा करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री gajanan maharaj की जय. समर्थ गुरु श्री साईनाथ महाराज की समर्थ गुरु
श्री दासगणू महाराज की
सर्वसंतन की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम चंद्र महाराज की जय. जय जय समर्थ.
सद्गुरु स्वामी महाराज की
यानि कानि च पाणी जन्मांची सुखपाणी जतानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणापदे. हरि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानासनं विश्वदेवाय सभादेवी ॐ धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात्. ॐ
वाढदिवसाच्या गजाननमय शुभेच्छा.
साहेब दहा मिनिटं बघा ना.
रक्षक तुझी भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, सदेह तू परिविदेह तू, देहा दीनी शेखावात प्रगटोनी, उष्ट्या पत्रावळी निमित्त विदेह तव हो प्रगट, बंकटरायावरी तुझी कृपा चावलीची साची, गोसाव्याच्या नवसासाठी गांजा देशी लावली ओटी, तव पदतीर्थे वाचविला ध्यान लावतो भक्त बला, जानकी रामा चिंचवणे नाचवनी स्वरूपी अनने, मुकिंद.
मगाशी हाक मारतो, माईक दे, माईक दे, मी एवढा एवढा बघतोय तुम्हाला, असं असं करतोय मी तुला माईक दे.
मानून घे आई सेवा, मानून घे आई.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दोन दोन आहेत हा म्हणजे नवरा बायको. श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
व्हिडिओ आवडला तर एक लाईकचं बटन नक्की दाबा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला महाराजांचं दर्शन घडेल. जय गजानन.